मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा अभयारण्य येथे माकडं व इतर प्राणी रस्त्यावर येऊ नये म्हणून सदर प्राण्यांच्या संरक्षणासाठी उंच लोखंडी पत्रे बॉक्स लावण्यात आले आहेत आणि त्या पत्र्यांमुळे अनेक प्राण्यांचे संरक्षणही होत आहे. मात्र गुरुवार दिनांक 27 मार्चच्या रात्री 2च्या सुमारास मुंबईहून पेणच्या दिशेने काही तरुण जात असताना MH 46 BM 0474 क्रमांकाच्या टेम्पोमध्ये सदर लोखंडी पत्रे बॉक्स चोरत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी सदर जागृत तरुण गाडी थांबवून पत्रे का चोरता हे विचारायला गेल्यावर आणि तत्काळ पनवेल पोलिसांना मोबाईलवरून संपर्क करत असताना झालेल्या झटापटीत टेम्पोमधील 3 जणांनी हाताला झटका देत व दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरून उडी मारून जंगलाच्या दिशेने पसार झाले. त्यानंतर सदर तरुणांनी 100 नंबर संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली असता काही वेळाने निर्भय पथकाने पोलीस कर्मचारी शिल्पा कवी व धनंजय पाठारे घटनास्थळी दाखल झाले असता सदर चोरीतील लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो, चावी व मोबाईल रात्री 3:30 वाजता पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. चोरीतील तिन्ही आरोपी जरी फरार असले तरी लोखंडी पत्र्यांनी भरलेला टेम्पो मात्र पोलिसांच्या ताब्यात आहे. सदर कर्नाळा अभयारण्यामधील प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावण्यात आलेल्या शेकडो लोखंडी पत्रे बॉक्स चोरीला गेल्याचे दिसत आहेत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.